नाशिक.
नाशिक. पैशा तुळशीच्या माळा पैशाच्या नऊ नऊ, काय ग रुक्मिणी पैशाच्या नऊ नऊ. पुराणा माझा हात विठाला खाली लावू, काय ग रुक्मिणी विठाला खाली लावू. तुळशीच्या माळा पैशाच्या वीस तीस, काय ग रुक्मिणी पैशाच्या वीस तीस. पुराणा माझा हात विठाला खाली बस, काय ग रुक्मिणी विठाला खाली बस. काय ग रुक्मिण मन देवा रुसून जाईन, काय ग रुक्मिणी देवा रुसून जाईन. रुसून
पंढरी तुम्हा धुंडया लावीन.
हरी तुला धुंडया लाईन, काय ग रुक्मिणी तुला धुंडया लाईन. आवगी पंढरी मीत धुंडयतो नाही, काय ग रुक्मिणी मीत धुंडयतो नाही. मनाला मनाला आस्तुरी केली नाही, काय ग रुक्मिणी आस्तुरी केली नाही. आस्तुरी केली नाही असं म्हणू देत कोण, काय ग रुक्मिणी असं म्हणू देत कोण. लग्नाच्या वेळ होता बामन जामीन, काय ग रुक्मिणी होता बामन जामीन. पंढरपुरात चौदा मोऱ्या चौदा येशी, काय ग रुक्मिणी चौदा मोऱ्या चौदा येशी. रुक्मिण नाली पाणी गेलं गाव कुशी, काय ग रुक्मिणी पाणी गेलं गाव कुशी. पंढरपुरात चौदा गाऊ चौदा मोऱ्या, काय ग रुक्मिणी चौदा गाऊ चौदा मोऱ्या. रुक्मिण नाली पाणी गेलं गोपालपुरा, काय ग रुक्मिणी पाणी गेलं गोपालपुरा. पंढरपुरात चोळी घेतो माझा भाऊ, काय ग रुक्मिणी चोळी घेतो माझा भाऊ. सोन्याचा सुईद्वारा टिपा टाकी नाम देऊ, काय ग रुक्मिणी टिपा टाक नाम देऊ. पंढरपुरात चोळी घेती माझी आई. काय ग रुक्मिणी चोळी घेती माझी आई. सोन्याचं सुई द्वारा ती फटाकी जाण्या बाई. काय ग रुक्मिणी ती फटाक जाण्या बाई. पंढरपुरात चोळी घेतो माझा मामा. काय ग रुक्मिणी चोळी घेतो माझा मामा. सोन्याचं सुई द्वारा ती पटाकी सती बामा. काय ग रुक्मिणी ती पटाकी सती बामा. बरे ती बाई पण.